I'm never. More <laughs> टीपे महेंद्र दोनिया

Gracias. Eh. Eh.

आणण्यासारखी पाण्यासारखा निधी वाटला आणि वाटला म्हणजे मतदारसंघात आम्ही पाठवला काहीतरी विचार करतील आपण साधा माणूस

आम्हाला हसवायचे बापू होते म्हणून एवढा मोठ मिशन असं खेळत पूर्ण झालं

Mata, bapu, cinta gue, mereka, kemarahan, sangku, di cinta, atas sandungan, sekarang ini, gini, ini, sanggih,

कोर्टात गेले तुमची योजना बंद इकडे त्यांना कोर्टाने एक चक्रावली तिथे कोर्टात गेले तिकडून पण एक लगाव अरे तुम्ही त्यांना विचारा ही वाटणुकीत आल्यानंतर मत मागायला का तुम्ही आमची योजना बंद करायला निघाली का तुम्ही आमच्या मुलांच्या बाळांच्या घास काढून घ्यायला आले घात घासचा भाव होतले आणि म्हणून खोडा घातले राहणाऱ्या सावत्र भावांना या त्याला हलकात घेऊ नका या एकनाथ शेतीला शेवून टाकायला भांडटात टाकायला चालू लागते त्याला वाघात काळी लागत जाणक्याला वाघात माझ्या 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 लाडक्या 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 भावांसाठी शेतकऱ्यांसाठी उच्च शिक्षण जेला जावं लागलेला एकनाथ शिंदे शंभर जा देण्याचा माझ्या लाडक्या बहिणी मी अडून तुम्हाला सत्ते सोचू देणार नाही तुम्ही बारा हजार होती पंधरा हजार करतोय उपायला रोटी कपडा पकवून देण्याचा घेतला वृद्ध माणसाना दिसताना पेन्शन पंधरा अशा होते की एकवीसशे आम्ही करतोय जीवनावश्यक भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला पंचवीस लाख रोजगार माझ्या तज्ज्ञांना माझ्या वडिला पंचवीस लाख रोजगार देण्याचा निर्णय आपण घेतला आणि माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दला पंचवीस हजार महिला पोलीस भरती करणार पंचेचाळीस हजार घ्यावा माना रस्ते અને મારી આસિસ્ટન્ટને મહિનાલા 15000 રૂપિયા અને 7.5 HP મોટરની ખેતી કરવા રહે છે તે અંતે વી વી માફ કરના ચાલે કે આ જલ્દી अरे सरकार आया बोल मुलीने उद्देश शिक्षण दकार आदरियोजना पाच प्रगत डॉक्टर भगत क्षेत्ररणाची वास्तविक योजना विक्रम क्षेत्ररणा मी सुंदर भगत लाडक्या भाई माधव पांढरा जते कृष केले वयस्कर मानवाणी श्री प्रभात कुमार महिला नेते विद्या अंतर्गत क्षेत्ररणा फंड मंडळाने प्रस्ताव आणि विद्यार्थ्यांना स्टायपाल शेतकऱ्यांना एकशे अडसष्टी शेतकरी मुख्यमंत्री साहेबांनी मागच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त चार कोटी दिलेला मी साडेतीनशे कोटी रुपयांचा